वाळीत टाकणाऱ्या जात पंचायतींनी आता एक धक्कादायक पाऊल पुढे टाकलंय. कर्ज फेडा अन्यथा पत्नीला पाठवा असा धक्कादायक फतवा गोंधळी जात पंचायतीने काढल्याचा दावा नाशिकमधल्या मोरे कुटुंबियांनी केला आहे. नाशिक येथे आतापर्यंत वाळीत टाकणाऱ्या जात पंचायतींनी त्यापुढे एक पाऊल टाकल्याचं समोर आलं आहे. कारण कर्ज फेडा अन्यथा पत्नीला पाठवा असा धक्कादायक फतवा गोंधळी जात पंचायतीने काढल्याचा दावा नाशिकमधल्या मोरे कुटुंबियांनी केला आहे. मूळ परभणीच्या सेलूतील असणाऱ्या मोरे दाम्पत्यानं पंचाकडून काही कर्ज घेतलं होतं. त्यांच्या व्याजापोटी त्यांनी मोठा परतावाही दिला आहे. मात्र मूळ कर्ज फेडण्यासाठी जात पंचायतीनं तकादा लावला. रक्कम परत करता येत नसेल तर पत्नीला पंचाच्या ताब्यात द्यावी असा फतवा जात पंचायतीने काढल्याने मोरे कुटुंबीय हादरून गेला आहे. भेदारलेल्या मोरे कुटुंबियांनी परभणी सोडून थेट नाशिक गाठलंय. 2 वर्षापूर्वी नाशिकमध्ये दाखल झालेलं मोरे दाम्पत्य रोजगार करून गुजराण करतंय. मात्र जात पंचायतीने इथेही त्यांची पाठ सोडलेली नाही. यानंतर मोरे दाम्पत्यांनी हिंमत करून अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे धाव घेतली. अंधश्रद्धा निर्मूलन समितीने हा सर्व प्रकार समोर आणल्याने जात पंचायतीचा कारनामा जगासमोर उघडा.